नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आझाद मैदान येथे पुकारण्यात आलेल्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने 28 ऑगस्ट रोजी किल्ले शिवनेरी येथून मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. दरम्यान देहू फाटा ते लोणावळा या मावळ तालुक्यातील प्रवासादरम्यान मावळ तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने व्यापक संघटनात्मक तयारी करण्यात आली असल्याची माहिती मराठा समाज बांधवांनी दिली. 28 ऑगस्ट रोजी किल्ले शिवनेरी येथून मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईकडे प्रस्थान होणार असून राजगुरुनगर चाकण मार्गे ते मावळ तालुक्यात प्रवेश करणार आहेत. देहू फाटा येथे त्यांचे मावळ तालुका मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर तळेगाव स्टेशन, वडगाव फाटा, कान्हे फाटा, कामशेत, कार्ला फाटा, वाकसई टोलनाका, लोणावळा अशा ठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात येणार आहे.
सर, कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा दौरा राहणार आहे, कुठे कुठे त्यांचा सत्कार करणार आहे, कुठे मुक्काम आहे, कशा पद्धतीनं दौरा राहणार?
दिनांक 27 ऑगस्ट रोजी दादा आंतरवाली सराटीतून निघणार आहे. त्यानंतर शिवनेरीवरती दादांचा एक दिवसाचा मुक्काम आहे. 28 तारखेला दादांचं आपल्या मावळ तालुक्यामध्ये आगमन होणार आहे. संपूर्ण मावळ तालुक्याच्या वतीनं देवफाटा येथे दादांचं भव्य दिव्य स्वागत होणार आहे. आणि तिथून पुढं ठिकठिकाणी तळेगाव आसन, वडगाव आसन, कान्हेफाटा आसन, कामशेत आसन, कार्ला फाटा, वरसोली टोलनाका या ठिकाणी दादांचं भव्य दिव्य स्वागत होणार आहे. आणि तिथून पुढं दादा आझाद मैदानावरती जाणार आहे. तिथून पुढं दादा आझाद मैदानावरती गेल्यानंतर अमरण उपोषण करणार आहे आणि दादांच्या बरोबर अनेक बांधव अमरण उपोषणात बसणार आहे. ज्यावेळी दादांचा दौरा आहे आपल्या पुणे जिल्ह्यातून, तर ठिकठिकाणचे सर्व बांधव जे दादांबरोबर येणार आहे, मनोज जरांगे पाटलांबरोबर जे बांधव येणार आहे, त्या बांधवांच्या जेवणाची व्यवस्था म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यातून आमच्या भगिनी दादा बांधवांसाठी चटणी भाकर ची व्यवस्था करणार आहे. 27 तारखेला सकाळी आंतरवाली सराटीतून निघणार आहे. त्यानंतर पैठण, शेगाव, अहिल्यानगर, कल्याण बायपास, आळेफाटा, शिवनेरी, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव, लोणावळा, वाशी, चेंबूर आणि तेथून दादा आझाद मैदानावरती पोहोचणार आहे.
सर, जरांगे पाटील हे ह्या मार्गाने जाणार आहे, परंतु मोठ्या प्रमाणात जो मराठा समाज आहे तो कुठे कुठे त्यांचा सत्कार करणार आहे किंवा कुठे मुक्काम आहे?
आपल्या तालुक्याचं म्हटलं किंवा पुणे पुणे जिल्ह्याचं म्हटलं तर दादा शिवनेरीवरती दादांचा 27 तारखेचा मुक्काम आहे. 27 तारखेला दादा सकाळी मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यानंतर दादा राजगुरुनगर, चाकण, तळेगाव या मार्गाने निघणार आहे. त्यावेळेस आपल्या संपूर्ण मावळ तालुक्याच्या वतीनं सकल अखंड समाज, मराठा समाज मावळ तालुका यांच्या वतीनं संतभूमी देहू फाटा येथे दादांचा भव्य दिव्य असा स्वागत समारंभ होणार आहे. त्यानंतर तळेगाव, कान्हेफाटा, वडगाव, कार्ला फाटा, वरसोली टोल नाका या ठिकाणी दादांचं भव्य दिव्य स्वागत होणार आहे.
सर, या या रॅलीमध्ये असेल किंवा या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते लोक राहणार, मराठा लोक, त्यांची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे?
त्यांची व्यवस्था आपल्या तालुक्यातील ज्या भगिनी आहे त्या भगिनी प्रत्येक कुटुंबातून चटणी भाकर देणार आहे आणि त्या चटणी भाकरीद्वारे दादांबरोबर जे बांधव येणार आहे त्यांची जेवणाची व्यवस्था होणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण पुणे जिल्ह्यातून, कारण की दादा इकडनं मंचर, राजगुरू ह्या बाजूने येणार आहे, परंतु पुणे सिटी ही पुणे सिटी, पिंपरी चिंचवड हा एरिया बाजूला राहतोय, तर तिथले बांधवसुद्धा जेवणाचे बांधव, दादांबरोबर जे बांधव येणार आहे त्यांच्या जेवणासाठी व्यवस्था करणार आहे.
सर, जर यावेळेसही जर सरकारने फक्त आश्वासन दिलं तर पुढचं पाऊल काय?
यावेळेस सरकारच्या कुठल्याही भूलथापांना मराठा समाज फसणार नाही. नुसतं आश्वासन घेऊन आम्ही माघार फिरणार नाही. आम्ही आरक्षणाचा गुलाल अंगावरती घेऊनच माघार फिरणार आहे. नाहीतर जोपर्यंत सरकार आरक्षणावरती ठाम भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव भाऊसाहेब उलावळे.
दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, पुणे, पिंपरी चिंचवड या भागातून येणारे मराठा बांधव वडगाव फाटा येथे या दौऱ्यात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी सुमारे 100 ते 150 रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. तालुक्यातील रुग्णालयांनाही आरोग्य सेवेची व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या. नियोजनासाठी सुमारे 10,000 स्वयंसेवकांची फौजही सज्ज आहे. दौऱ्यातील मराठा बांधवांना भोजनाची व्यवस्था व्हावी यासाठी तालुक्यात एक घर एक भाकरीप्रमाणे नियोजन करण्यात आले असून पवन मावळ, नाणे मावळ, अंधर मावळ तसेच देहू, एलवाडी, इंदोरी, माळवाडी, तळेगाव दाभाडे, वडगाव मावळ, काणे, कामशेत अशा मार्गावरील सर्व गावातील बांधवांनी शिदोरी देण्याची व्यवस्था केली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मावळ तालुक्यातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने या दौऱ्यात सहभागी होऊन मुंबई येथे जाणार असून जरांगे पाटील यांच्यासह आंदोलनात सहभागी होणार आहेत. सरकारने आमचा अंत पाहू नये, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता माघारी फिरणार नाही, असाही इशारा यावेळी मराठा समाज बांधवांनी दिलाय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.